कॉलेजच्या मुलामुलींना कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालक व मालकावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये the perfect cafe, court गल्ली, कर्डिले डायग्नोस्टिक समोर, अहिल्यानगर येथे कॅफेच्या आतमध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून शाळा कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने the perfect cafe शॉपवर पंचासमक्ष पथकाने छापा टाकला असता सदर ठिकाणी प्लायवूड बोर्डचे पार्टिशन करून वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले दिसले. त्यात काही कॉलेजचे मुले व मुली हे अश्लील चाळे करताना आढळून आले. काउंटरवर असलेल्या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारणा केली असता त्याने त्याचे नाव अनुज शिवप्रसाद कुमार असे असल्याचे सांगून मी सदर कॅफेचा मॅनेजर असल्याचे सांगितले. सदर कॅफेच्या मालकाबाबत विचारणा केली असता महेश पोपट खराडे सदर कॅफेचे कामकाज हेच पाहत असल्याचे सांगितले. कॉलेजचे मुले व मुली यांना त्यांचे नाव गाव विचारून खात्री करून त्यांचे वय व ओळखपत्राची पाहणी करून त्यांना तोंडी समज देऊन सोडण्यात आले. तरी सदर कॉफी शॉपचे चालक व मालक यांच्याविरुद्ध सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस विकास काळे, योगेश भिंगारदिवे, विशाल दळवी, सलीम शेख, संभाजी कोतकर, अभय कदम, अमोल गाढे, रिंकू काजळे, अनुप झाडबुके, सतीश शिंदे, पूजा दिखत, कोमल जाधव, पल्लवी रोहकले यांनी केली आहे.